तुम्हाला मोठे आवाज काढल्याशिवाय डोक्यात नाही साहेब हे प्रशासन पण असलं आणि अधिकारी सुद्धा असले म्हणून जनतेला रस्त्यावर या लागल्या आज आम्हाला तुम्ही सस्पेंड करा चार महिने राहिलेले आहेत त्या शाळेच्या म्हणजे पूर्ण जॉबवर आता चार महिन्यात निवृत्त होतोय त्याला क्लीन शीट द्यायची आहे का टंचाई निधीतून शेतकऱ्यांना मुबलक पाणी मिळावं आणि पाणीपट्टीसह लाईट बिलंही टंचाई निधीतून भरण्यात यावीत त्याचबरोबर मैशाळ योजनेतून सहा वेळा ओव्हरफ्लो होण्यास कारणीभूत असलेल्या पाटबंधारे विभागाच्या मेकॅनिकल विभागातील अधिकाऱ्यांवर कडक कायदेशीर कारवाई व्हावी या मागण्यांसाठी राष्ट्रवादीचे युवक संघटक विज्ञान माने यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले या आंदोलनाच्या ठिकाणी जलसंपदा विभाग यांत्रिकी विभागाचे कार्यकारी अभियंता उमेश जाधव हो यांनी भेट दिली यावेळेत संतप्त झालेल्या आंदोलन विज्ञान माने आणि इतर आंदोलकांनी अभियंता उमेश जाधव हो यांना चांगलं धारेवर धरलं दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई का करत नाही असा संतप्त सवाल उपस्थित करत चांगला जाब विचारला जलसंपदा विभाग तांत्रिक विभागाचे अधिकारी अभियंता उमेश जाधव हो यांना विज्ञान माने यांनी धारेवर धरले ओव्हरफ्लोच्या संदर्भात आणि इतर गोष्टींच्या संदर्भात दोषी अधिकाऱ्यांवर फौजदारी स्वरूपाची कारवाई करा अशी मागणी यावेळीला आंदोलन विज्ञान माने यांनी केली आता तो प्रस्ताव पूर्ण पाठवला हो आहे आम्ही आमच्या वरिष्ठ कार्यालयाला मैसाळ टप्पा एक ते पाच सगळे जे पंपगृह आहेत आम्ही आमच्या ताकारी यांत्रिकी विद्युत उपयोग क्रमांक एक या उपयोगाकडे सोपवलेले आहेत त्यांच्याकडून कार्यभार काढून येतो आणि पुढील जी कार्यवाही आहे ती रितसर एन्क्वायरी क कमिटी एक नेमलेली आहे या एन्क्वायरी कमिटीत विद्युत स्थापत्य आणि यांत्रिकी असे तिघं विंगमधले अधिकारी आहेत ते त्यांचा रिपोर्ट करतील पुढील कार्यवाही त्या पद्धतीने होईल नाही पण फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल ह्याच्यामध्ये होऊ शकतो असं विज्ञान माने साहेब म्हणाले संदर्भात काय आहे त्याला डायरेक्ट रितसर्क करता येत नाही परमिशन घ्यावी लागेल त्यानुसार करता येईल पण मला जर काही अडचण आली तर पोलीस प्रोटेक्शन देण्याची पूर्ण आम्ही संबंधित पी आयने दिलेली त्याच्यामुळे कामात कुठला अडथळा येणार नाही याला आम्ही पूर्णता प्रिकॉशन किती दिवस झाले आणि आतापर्यंत काय इन्क्वायरी केलं आता कमिटीचे सदस्य जे अध्यक्ष ते येऊन गेलेत त्यांनी पूर्ण घटनाक्रम जो आहे घटनाक्रम घेतला त्या त्यानुसार आम्ही आमच्या ऑनलाईन याच्यावरच्या ज्या चॅट्स आहेत त्यासुद्धा त्यांना सगळ्या दिलेल्या आहेत आम्ही जेव्हा सडन ट्रीप झालं तेव्हा काय काय ॲक्शन घेतली ते सुद्धा त्यांना दिले त्या त्या वेळेचे जे काही पॅरामीटर्स आहेत ते सुद्धा त्यांना दिलेले या सगळ्या गोष्टी त्यांना आता पोलिसांशी तुम्ही बोला काय बोलणं झालं आता नेमकं बोलणं त्यांच्याशी असं झालं की असं काय अडचण आली तर त्यावेळे आम्ही तुम्हाला प्रोटेक्शन देऊ ती काय अशी अडचण येणार अडचण झाले का नाही सांगायची म्हणजे असं काय असेल तर तुम्हाला प्रोटेक्शन आम्ही देऊ अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला ग्वाही दिली साहेब हे उपोषण काय काय करतो आम्ही काय आता उपोषण मागे घेत नाही आहे जाधव साहेबांनी तर आम्हाला आता, आता भेट दिली त्यांनी आम्हाला आश्वासित करण्याचा प्रयत्न केला की असाच आमची प्रोसेस चालू आहे परंतु जाधव साहेबांना आम्ही एकच म्हटलं साहेब तुम्ही म्हणताय की तुमचा अधिकारी जो आहे तो दोषित आहे त्याच्यावर वरून कारवाई चालू आहे परंतु फौजदारीला आता त्यांनी ठीक आहे फोन केला पी आय साहेबांना परंतु फोन केल्यानंतर सुद्धा पोलीस प्रोटेक्शन घेऊन आता चव्हाण साहेब त्यांच्याकडे चार्ज दिला आहे परंतु हा जो शाळे आहे मला वाटते तीन तारखेला साहेबांनी आदेश केले की चार्ज काढून घेऊन सावंत साहेबांकडे द्या परंतु तिथं तो येऊन देत नाही आहे ह्यांनासुद्धा मग साहेबांना आम्ही तेच म्हटलं साहेबसुद्धा म्हटले की आम्हाला तो तिथं काम करून देत नाही वरिष्ठ अधिकाऱ्यांनासुद्धा साहेब एकच म्हटले तो आम्हाला साहेब तिथं काम करून देत नाही आहे त्यामुळं तुम्हीसुद्धा यामध्ये दे लक्ष देऊन हे करा कारण की तो लोकल आहे आणि तो आम्हाला खूप त्रास देतो मग पी आय साहेबांनी पण म्हटले त्यांना की आम्ही तुम्हाला प्रोटेक्शन देऊ आणि जे आठ पंप आत्ता बंद आहेत आठ पंप तुम्ही लवकरात लवकर चालू करा कारण की जिल्ह्याचं जे पाणी कणलेलं आहे कुठंतरी जिल्ह्याला लवकरात लो लवकर सुरळीत पाणी मिळावं हे आमचं उपोषणाचं हे होतं टंचाई निधीतून पाणी शेतकऱ्यांना फुकट मिळावं ही आमची मागणी होती एका साईडला परंतु नालायक आणि निष्क्रिय जे एखादा कार्यकर्ता किंवा अधिकारी असेल साळेसारखा जो ज्याला म्हणजे त्याच्या ठेकेदाराला ठेका नाही मिळाला म्हणून दुसऱ्या ठेकेदारांना तिथं कामच करून देत नाही बरोबर का साहेब दुसऱ्या ठेकेदारांना कामच करून देत नाही अधिकाऱ्यांना तिथं येऊन देत नाही दिलेल्या साहेबांनी चार्ज तो घेऊन देत नाही दुसऱ्या अधिकाऱ्यांना असा मक्तेदारीतला आणि यांच्या व बापाचं असल्यासारखं मक्तेदारी दाखवणारा जो शाळे आहे त्याचा सर्व मिरजकर आणि पूर्ण सांगली जिल्ह्याच्या जनतेकडून जाहीर निश्चित साहेबांना आम्ही सांगितलं आम्हीसुद्धा इथलेच आहोत जर तो तिथं परत एकदा तुम्हाला त्रास द्यायला आला साहेब तर आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहोत जनतेचाच प्रश्न आहे तुम्हाला काय आम्ही चुकीचं मागितलेलं नाही साहेब पाणी मागतोय साहेब पाणी द्या आणि जो दोषी अधिकारी आहेत शून्य पॉईंट तीन टी एम सी पाणी सहा ओव्हरफ्लोचा दोषी हा साळे ज्यानं साहेबांची सुद्धा अक्कल काढलेली आहे मीडियासमोर त्याला त्वरित सस्पेंड करा चार महिने त्याचे राहिलेले आहेत चार महिन्यामध्ये मा तो रिटायर होतोय कुठंतरी वरत असतं कोणाचा तरी आहे कोणाचा तरी पाहुणे आहे म्हणून तुम्ही पाठराखण करू नका तुम्ही कुठल्या राजकीय नेत्यामुळं इथं आलेला नाही आहे ट्रान्सफरची भीती तुम्हाला नसावी ही मला वाटतंय साहेब त्यामुळं त्यांचे बगलबच्चे व्हायला जाऊ नका नाहीतर तुम्ही सुद्धा तेवढेच दोषी होता एखाद्याला आरोपीला वाचवायचं असेल तर तो आरोपीला वाचवणारा सुद्धा आरोपी होतो त्यामुळं तुमच्याकडून आमच्या आमच्या सर्व इथं जे बसलेले उपोषणला okay. जे आमच्या माता भगिनी आहेत बंधू आहेत जिल्ह्याचे सगळे आज आम्हाला सर्व आमदारांनी महाविकास आघाडीची इथं भेट दिली आणि आश्वासन केलं उद्या सुद्धा मिटिंग्स आहेत त्यामध्ये सुद्धा मांडणार आहे विक्रमदादा आहेत ते मुद्दा मांडणार आहेत सुमन वहिनी असतील मनोज बाबा असतील जयंत पाटील साहेब असतील आमचे संजय बजाज साहेब असतील विराजदादा नाईक असतील सगळ्यांनी इथं आम्हाला भेट देऊन विशालदादा पाटील असतील फोनवरनं ज्यांना जमलं नाही रोहितदादा पाटील असतील यांनी आश्वासन दिलं की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत हा लढा विश्वजित कदम बाळासाहेबांनी सुद्धा आम्हाला फोन केला जितेशबाई यांनी सुद्धा फोन केला की तुम्हाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे हा प्रश्न पाण्याचा आहे महाविकास आघाडी सत्ता होती आम्ही राष्ट्रवादीचा असलो तरी काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं तीन टंचाई योजनेतनं फुकट पाणी द्यायचं काम आराबांनी असतील आमचे मदनभाऊ असतील किंवा सर्व आमचे नेते जे असतील महाविकास आघाडीचे त्यावेळीचे मंत्री सगळ्यांना देण्याचं काम केलं आहे जयंत पाटील साहेब असतील गोरपणे सरकार असतील राजाराम बापू असतील प्रतीकदादादा असतील वसंतदादा पाटील सगळ्यांनी केलं आहे साहेब मग या पालकमंत्र्याचा हा ठेका जनताविरोधात कसा कशासाठी का लढपणा इथं साहेब आम्ही सगळी बसलो आहे चार संघटनेची बसलो आहे एस टी असतील अंगणवाडी असतील बहुजन आघाडी असेल आम्ही असेल वंचित असेल त्या पालकमंत्र्यानं इकडं जात असताना तिकडं तोंड केले आणि आत गेले साहेब ज्यावेळी जयंत पाटील साहेब होते पालकमंत्री इथं बघितल्यानंतर उतरायचे पहिला सगळ्यांना भेटायचे तुमचा प्रश्न काय सांगा आम्हाला साहेब काम करा ना करा कराओ हो। परंतु येऊन जनतेचे प्रश्न ऐकून तर घ्या व्यथा तर ऐकून घ्या तुमच्या अधिकारात असू दे नसू दे हीच आमची मागणी आहे परंतु एक क्रूर आणि हिंसक आणि मक्तेदारीतले हे बगलबच्चे सांभाळणारे पालकमंत्री आणि पाहुणे सांभाळणारे आहेत जनतेचं काही देणं घेणं यांना नाही आहे त्यामुळं आम्ही आज साहेबांना विनंती केलेली आहे जे तुमचे अधिकार आहेत हे बजावून जनतेच्या हितासाठी तुम्ही वाजवा साहेब नाहीतर जनता सुद्धा तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये येऊन अधिकार जे जनतेचे आहेत हे शिकवायला कमी जास्त करणार नाही तुम्हाला हात जोडून साहेब विनंती